श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे चौदा या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण द्वादशी आणि त्रयोदशी, मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस पाच एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. आजच्या या भागात भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, वेदविद्या व विज्ञान याचा फार निकटचा संबंध आहे. भारताच्या भूमीवर अखंड वेदपठण चालू असल्यानेच भारत हा शेतीचा व अध्यात्माचा देश बनला आहे. वेदपठणात जी शक्ती आहे त्याला विज्ञान म्हणावे. पूर्वी ऋषीमुनी तपस्येला बसायचे, त्या काळात तांदळाचे पीक तयार होत असे. विज्ञानाची प्रगती होण्यासाठी वेदांचीच कास धरली पाहिजे. मानवाला मन व बुद्धी प्राप्त झाली असल्यानेच तो विचार करू शकतो व तो वेगवेगळे विचार करूनच वेगवेगळे शोध लावू शकला आहे. वेदोच्चार केल्याने व धर्माचरण केल्यानेच बुद्धीला प्रगल्भता येत असते व त्या मनुष्याची त्वचा नितळ होते, त्याच्या मनाला शांती मिळते व खाण्यात, बोलण्यात व दिसण्यातही बदल होत जातो. हल्लीच्या काळात मुमुक्षत्व प्राप्त होणं, महापुरुषांची भेट होणं आणि मनुष्य जन्म प्राप्त होणं कठीण झाले आहे. वेदोच्चार करण्याचा अधिकार शास्त्राने केवळ उत्तम प्रकारे धर्माचरण करणाऱ्या निष्कलंक ब्राह्मणांनाच दिलेला आहे. ब्राह्मणाने योग्यरित्या वेदोच्चार केल्याने सर्व सृष्टीचे व संपूर्ण मानवजातीचे भले होत असते. म्हणून वेदविद्या कायम टिकावी व संपूर्ण विश्वाला उपयोगी पडावी यासाठी भगवंताने आजपर्यंत अवतार घेतल्याचे दिसून येत आहे. मला सुद्धा हेच वेदविद्येच्या संरक्षणाचे व संवर्धनाचे कार्य नेमून दिले आहे. मी ते कार्य तुमच्या सर्वांच्या द्वारे करून घेणार आहे. वेद ज्यांना म्हणायचे असतात त्यांनी रोज डोक्यावरून पाणी घेऊनच स्नान करणे आवश्यक असते. केवळ वरून अंग धुवून किंवा पुसून वेद म्हणता येत नाहीत. लहान सहान वाटणाऱ्या गोष्टींकडेही आम्हाला असे लक्ष ठेवावे लागते. वेद म्हणजे तसे पाहिले तर ती देवाची उत्पत्ती असून स्तवन आहे. ब्राह्मणाने केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत लवकर पोहोचते. इतरांनी केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत पोहोचायला वेळ लागतो. म्हणूनच ब्राह्मणांना पूजापाठ करायला, वेदोच्चार करायला परवानगी मिळाली आहे. योग्य ब्राह्मणासाठी सुद्धा शास्त्रात अट सांगितली आहे.
की तो ब्राह्मण ज्ञानसंपन्न व निष्कलंक असावा. नुसते ब्राह्मण असून येथे चालत नाही. हल्ली असे ब्राह्मण फार दुर्मिळ झाले आहेत. त्यामुळे समाजात मोठाले यज्ञयाग पूजाकर्म करण्यासाठी अवघड होऊन बसले आहे. आपल्या आश्रमात दर महिन्याला साधारणपणे एक याग तुम्हा भक्तांना येथील ईश्वरी शक्तीचा लाभ मिळण्यासाठी करावा लागतो. आश्रमात ईश्वरी अधिष्ठान असल्याने असे यज्ञयाग करावे लागत असतात व त्यामुळेच ईश्वरी शक्ती सदैव कार्यरत राहत असते आणि सर्व भक्तांना वेळोवेळी सहाय्यही करीत असते. वाद्य ज्याला वाजवता येते त्यांनीच ते वाजवावे, म्हणजे त्याचा योग्य परिणाम साधला जातो. तसेच योग्य ब्राह्मणांनी वेदोच्चार केल्यावरच त्याचा योग्य परिणाम साधला जातो. नाहीतर तेच वेदोच्चार इतरांनी केले तर मात्र त्यापासून काहीच परिणाम साधला जात नाही. हे मी सर्व तुम्हाला शास्त्राप्रमाणे सांगत आहे. या सांगण्यामागे कोणताही जातीवाद नाही की इतरांबद्दल मत्सरही नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. ही व्यक्ती या शतकातील अधिकारी व्यक्ती आहे. मी जन्मानेच पूर्ण पुरुष आहे, म्हणजेच सिद्ध पुरुष आहे. आम्हासारख्या सिद्ध पुरुषांना जे मार्गदर्शन करीत असतात त्यांना सिद्धांत अवधूत असे म्हणतात. तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनीच आमची नेमणूक केलेली असते. तुम्ही आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवनात बदल केलेत तर तुमचा निश्चितच उद्धार होईल. सध्या समाजात मृत व्यक्तीच्या जयंती व जन्मशताब्दी साजऱ्या होताना दिसतात. हा प्रकार अतिशय चुकीचाच आहे. खरे पाहता ज्या व्यक्तीने मृत्यूवर मात केली आहे अशा व्यक्तीची जयंती साजरी करायला हरकत नाही. इतर उरलेल्यांची जयंती साजरी न करता त्यांची श्राद्धे करावीत. हल्ली कोणाही व्यक्तीत चैतन्य दिसत नाही की कशाही बाबतीत कोणाचे प्रभुत्व दिसत नाही. हल्ली जयंतीच्या कार्यक्रमात फक्त हार तुऱ्यांची रेलचेल असते. त्याचप्रमाणे केक कापणे व मेणबत्त्या विझवणे चालूच असते. खरे पाहता आपल्या धर्मात या दोन्ही गोष्टी त्याज्यच आहेत. एकतर आपल्याकडे कापण्यापेक्षा जोडण्याकडे आपला अधिक कल असतो, तर मेणबत्त्या विझवण्यापेक्षा जेवढे वय पूर्ण झाले तेवढे दीप लावून त्यांनी वाढदिवस ज्याचा असेल त्याला ओवाळले जाते. आपल्याकडे दीप विझवणे हे अशुभ मानले जाते. असाच आणखी एक उद्घाटनाचा सोहळा हल्ली वेगळा दिसून येतो. उद्घाटनाच्या वेळी फीत बांधलेली दिसते, ती कापली की उद्घाटन झाले असे मानले जाते. हेही योग्य नाही, कारण जर कोणा भक्ताकडे त्याच्या नवीन घरी किंवा कारखान्यात गेलोच तर तिथे फीत कापण्याऐवजी तेथे दीप प्रज्वलित करीत असतो. आपल्याकडे दीपासी दीप लाविजे हा प्रकार असल्याने दीप प्रज्वलित एकदा करून दिला की भक्ताच्या जीवनात त्या दीपाचा कायम उपयोग होतो. तो दीप सदैव तेवत राहून अनेक दीप त्यापासून लावता येतात. आपल्या धर्मातील प्रत्येक रूढीला प्रथेला अतिशय योग्य अर्थ असतो, परंतु हल्ली सुशिक्षितपणाच्या नावाखाली हे प्रकार सुरू झाले आहेत.
जयंती उत्सव हे खरे पाहता भगवंताचे राष्ट्रीय पुरुषांचे करावेत की ज्यायोगे सर्वांना त्यांचे स्मरण होऊन जीवनात स्फूर्ती येईल. सर्वसामान्य माणसे अशा प्रकारच्या मोठ्या जयंती उत्सवापासून दूर असतात. त्यांच्या वृद्धापकाळात भय व चिंता त्यांना ग्रासून टाकीत असतात. एकदा भय उत्पन्न झाले की त्या व्यक्तीचे आयुष्य कमी होऊ लागते. तरुण वयातच प्रत्येकाने भयापासून सावध राहणे आवश्यक असते. ज्या माणसांना आजपर्यंत योग्य गुरु लाभले आहेत त्यांना जीवनात कसलेही भय वाटत नाही. तुम्हालाही सर्वांना माझे संरक्षण लाभले असल्याने कसलेच भय राहिलेले नाही हे तुम्हालाही जाणवत असेलच. तुमच्यावरील खूप संकटे ही शक्ती परस्पर दूर करून तुमच्यापर्यंत येऊही देत नसते. हे सर्व आपोआप घडत असते. जी माणसे या शक्तीच्या सहवासात राहतात त्यांना मरणाचेही भय राहत नाही. त्यांना मरण आलेच तर तेही सुखाचेच मरण येत असते. हे सर्व विचार करण्याजोगेच आहे. हल्ली नवीन भक्तांची संख्या खूप वाढलेली असल्याने काही गोष्टी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगाव्या लागत आहेत. नवीन भक्तांना खरे पाहता जुन्या भक्तांनी अशी माहिती देण्यास काहीच हरकत नाही, पण तसे मला ते आढळून येत नाही. मी आजपर्यंत तुम्हाला नित्यशास्त्राप्रमाणे व्यवस्थित आचरण करून राहण्यास सांगत आलो आहे. तुम्ही तसे खरोखरीच खबरदारी घेऊन राहिलात तर ते तुम्हालाच जीवनात आनंद देईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो,
आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता.
श्री गुरुदेव दत्त.